तर गाईज आता मी इथे सापरोंड्या फाट्यावर आहे. तर ते मोठ्याच्या पाट्याकडे जाणार तर रस्ता. आणि बघा इथं अख्खी चिली पिली गँग इथे रस्ता अडवायला लागले. हे बघा बघू रे बेटा किती पैसे जमलं तुझं. त्यांचा मस्त आलो आणि मस्त खाऊ त्यांचा उचलला आहे. बघू कसं माझ्या हातात बघू.
हे बघ ना.
इकडे जवळ नाही, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही ना. तर काय ते तुम्ही बघू शकता. बघा पैसे नीट जरा खालती राहणार जरा. काय ते बघू तुम्ही बघू शकता. बघा पैसे कमवलं. बघू जरा एक नोट बघू कशी आहे.
नको ना, नाही, नाही, नाही.
एक नोट बघू ना, एक नोट बघू. आलो यांच्याकडून मस्तपैकी जरा खाऊ उचललं इथला म्हणजे आहे रे कधी बघा इथे नाही तर मेडिकल जवळ अजून एक आहे तिथं पण तुम्हाला दाखवतो.
आमचा खाऊ उचलला तुम्ही.
आता ही बघा सध्या मी हिरोंडा घेऊन आलो आहे, कारण की हिरोंडाला कसं जरा टॅक्स नाही. ही अशी हिरोंडा घेऊन आलो आहे का तिला जरा टॅक्स बिक्स लागत नाही म्हणून मी हिरोंडा घेऊन आलो आहे. तर पेट्रोलवाली डिझेलवाली घेऊन आलो असतो तिला टॅक्स लागतो म्हणून जरा. तर काहीच आता इथे सापडण्या पाड्या अजून एक इथे येते बघा, इथे मेडिकलच्या बाजूलाच आहे. हे बघा नाही हो रगा आहे याचा उद्या दहावीचा बोर्डाचा पेपर आहे हो. तर काही ते ऋग्वेद पाटील याचा उद्या दहावीचा पेपर आहे, दहावीचा बोर्डाचा पेपर आहे. तो इथं आलाय नाही हो इथं. तो इथं दादा आहे याचा नाही एक दहावीचा बोर्डाचा पेपर आहे नाही इथं आलं नाही बघा. इथं डायरेक्ट आमच्याकडं डायरेक्ट स्कॅनरची पण व्यवस्था आहे.
हॅपी होली.
तर काय तो दाद्या बघा कसा आलाय बघा.
क्रीम आणायला गेले, मला वाटतं क्रीम भरून आणले. ए दादा, क्रीम भेटली का?
तर काहीच आता मी इथे आम्ही सर्व पोरं होली खेळलोय आणि आता आम्ही सर्व पोरं इथे चालू आहे की गावात. मी डायरेक्ट आख्याना जेवढी घरी राहिल्यात तेवढ्या आख्याला माखवणार आहेत. तर काहीच मगाशी आम्ही आलेलो आख्या गावात फिरायला. तर विषय असा झाला का ऊन आहे म्हणून आमच्या गावातले पोरं कसे स्टार पोरं आहेत म्हणून परत आल्या तिथं आणि ते क्रिकेटसाठी टीम पाडायला लावली बघा इथे. ते हर्ष पाटील आणि आपा दादा आणि सुमित दादाची ते तिघांची टीम आहे आणि ते टीम पाडायला लावले.
तर गाईज आता आमची मॅच चालू झालेली आहे आणि आमची पहिली बॅटिंग येते, पण्याचा बॅटिंग आहे आणि आम्ही आता बॉलिंग टाकतो. अरे आणि ते ब्लॉ बॉक्स क्रिकेट आमचा चालू झाला आहे. ए चौकार चौकार ए चौकार गेला ना. दोन बॉल चार धावा इथे झाले आणि तिसरा बॉल टाकण्यासाठी आविष्कार पाटील इथे सज्ज. आणि चौ तिसरा बॉल आणि यो सुद्धा गेला डेंग्याचे पटे घालून चौकार खणखणीत दणदणी असा. आणि चेतनचे ते दोन्ही ठेंगांच्या मध्येतून जाताना चौकार. आणि तीन चेंडू आठ धावा इथे झालेले आहेत. आणि आणि ते बालिंग अरे अरे धाव ए धाव शाबाश. आणि ते दोन झाले ना. आणि बालीला इथे फुटबॉल खेळायचा नव्हता तर इथं त्यांनी फुटबॉल खेळलेला आहे, पण क्रिकेटची मॅच असून तो फुटबॉल खेळतो बघा कसा येऊ. आणि आखे पोरं इकडे माखलेली ती बघा तुम्ही बघू शकता. आव बापा बापा झालाय. आणि आमचा कॅप्टन हर्ष पाटील. अरे ए बॉल दे, एवढा भारी बॉल आहे. आणि कॅप्टनला पहिला बॉल समजला नाही, जाऊ दे आता ओव्हर झाली. ए ओरीला आठ. अरे कॅप्टन आहे ना तू. ओरीला आठ रन झालेले आहेत आणि अकरा रन झालेले आहेत. वाईट आणि लगातार दोन चेंडू आणि दोन वाईट टाकलेले आहेत दर्पण पाटील यांनी. आणि यो चौकार चक्कन गेला असा धीरज पाटील यांच्या बॅटीतून चपकन असा इथे चौकार. आणि बाबुल आणि ते बाबुल पाटील आणि सापरोंडाचे एकदम स्टार क्रिकेटर असे बाबुल पाटील. अरे अरे बॉल पुढे, अरे बॉल पुढे मारायचा आहे, मागे नाही बॉल मारायचा. कसा काय व्हायचा आमच्या टीमचा नाही, तेवढे स्टँडर्ड टीम आहे. बघूया आता. शाबाश आ र र र र र. तर काही आता आम्ही मस्तपैकी जिंकलो पहिली मॅच, मस्तपैकी एवढे भारी जिंकलोय म्हणजे लय बेकार जिंकलोय. आता काय सांगून फायदा नाही. आता ही दुसरी मॅच लागली याची आप्पा दादा आची ना सुमी दादाची यांची मॅच लागली आणि पहिल्याच बॉल सुमी दादा आउट झालेला डायरेक्ट. ते वलीचे डायरेक्ट डायरेक्ट बाउंड्रीचे बाहेर गेलाय म्हणून आउट झालाय.
यम्मा यम्मा.
तर काही तीन ओव्हरी बाकी आहेत ना, दोन रन पाहिजेत ते तुम्ही बघू शकता. आणि ते आप्पा आप्पा दादा आहे स्ट्राईकला, बघूया काय करते. आ कवर ड्राईव्ह. तर काही आता दुसरी मॅच चालू आहे आमची. तर इथे तुम्ही बघू शकता की आमच्या दुसरी मॅच चालू आहे. आता आम्ही तर पितो मस्त थंडा चौकार. आणि तर गाईज इथे तुम्ही बघू शकता आम तर गाईज इथे आता बॅटिंग मार्कवर टू डाऊनला येतो स्टार प्लेअर. हे बघा पाचचा कॉल. तर काय बघा स्टार प्लेअर आता उतरलेला आहे, बघूया तर काय करतोय, काय केली करतोय. आणि इथे नावाला स्टार प्लेअर आलाय. तर काय आता शेवटचा प्लेअर राहिला ऋषभ आणि बॉलिंग मार्कवर बाबू उर्फ यतीन, यतीन उर्फ बाबू.
बघूया आता येते तो कसा बॉल लागतोय. आणि आता लागलाय. तर भावानं आता मॅच झालेली, आता काही मागवा मागणी चालू झालेली. बरं आहे.
मैदा मैदा दार उघड.
घेऊन जाऊ का बादली घेऊन जाऊ?
जास्त नका, जास्त तोंड बंद कर, तोंड बंद कर.
अशा कॅमेरा खालती घे ना.
बस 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 बस.
अरे घ्या ना रे. ठीक आहे बादली. कोण टाकताय रे?
लागला लागला तर लागला लागला.
ए, रक्त निघते का बघ.
तर गाईज, आता धुलिवंदन खेळून आलेलो आहे आम्ही. तर आता कलर बिलर खूप डोले गेलं म्हणून आंघोळ बिंघोळ आता फ्रेश झालेलो आहे आम्ही. तर ब्लॉग मी हा इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हाला सर्वांना हॅपी होली. तर चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.